Manoj Jarange Patil यांचं 6व्या दिवशी जे आहे ते उपोषण स्थगित झालंय, कारण की ज्या ज्या काही चार मागण्या होत्या त्या चार मागण्यावर सकारात्मकता दर्शवली आहे. आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी मराठा बांधव आहेत. ज्या चार मागण्यावर सकारात्मकता दर्शवली त्यात कोणकोणत्या मागण्यावर सकारात्मकता दर्शवली?
या ठिकाणी दादांनी जे काही उपोषण केलं त्या ज्या सरकारकडे मागण्या होत्या त्यापैकी शिंदे समितीला मुदतवाढ देण्यात आली. जी शिंदे समिती या ठिकाणी पूर्णपणे बंद करण्यात आलेली होती त्या शिंदे समितीला परत एकदा मुदतवाढ दिली होती, देण्यात आलेली आहे. आणि ही मुदतवाढ दिल्यामुळे आता नोंदी सापडून त्या ठिकाणी कुणबी नोंद किंवा कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी देण्याचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. त्याचबरोबर जे काही गुन्हे होते आंतरवालीतले 307 वगळता बाकीचे सर्व गुन्हे त्या ठिकाणी मागे घेण्याचा त्या ठिकाणी सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर शिंदे समितीने जर शिफारस केली तर जे काही गॅझेटियर्स आहेत ते गॅझेटियर देखील त्या ठिकाणी शिफारस केल्याच्या नंतर आम्ही कार्यान्वित करू अशा संबंधितला निर्णय या ठिकाणी झालेला आहे.
कुठेतरी हे सरकार जे आहे ते मराठा समाजाच्या जे काही मागणी आहेत त्या मागणीवर सकारात्मकता दर्शवली असं म्हणावं लागेल.
हा, निश्चितच माननीय मुख्यमंत्र्यांनी यावेळेस सकारात्मकता एक पाऊल पुढे येऊन सकारात्मकता दर्शवलेली आहे. धसांनांची मध्यस्थी असेल आणि दादांनी देखील ज्या काही मागण्या दिल्या होत्या निवेदन रूपी, त्यामध्ये चार मागण्या बहुतांश करून मंजूर झालेल्या आहेत आणि सरकारला वेळ हवा होता, त्यामुळे दादांनी त्यांना 3 महिन्याचा एक अल्टिमेटम कालावधी दिलेला आहे.
धस सुरेश अण्णा धस या ठिकाणी आले होते, प्रकाश अण्णा सोळंके हे सत्तेमधले आमदार आले होते, मुख्यमंत्री न येता ते आले, आता त्यांच्यावर समाधानी आहेत का? सरकारचे दोन आमदार आले.
हे पहा, गेल्या 2 वर्षापासून दादाचं उपोषण चालू आहे आणि दादाची प्रकृती आता साथ देत नाही आहे, त्याच्यामुळं सरकारचे कुणीतरी प्रतिनिधी आले पाहिजे. म्हणून जसं अण्णा असतील, प्रकाशदादा असतील, बीडचे खासदार असतील, हे अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी आले होते. कालच समाज बांधवांनी आव्हान केलं होतं, जे जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी येणार नाहीत अशा लोकप्रतिनिधींना आम्ही गावागावामध्ये फिरून देणार नाही, असं देखील समाज बांधवांनी आव्हान केलं होतं. म्हणून जे जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आले आणि दादाच्या आंदोलनाची दखल घेतली, अशा लोकप्रतिनिधीचं समाज बांधवांनी स्वागतच केलेलं आहे. कारण की दादांनी उपोषण किती दिवस करायचं, दादाच नव्हे तर या ठिकाणी अनेक सामूहिक उपोषणकर्ते या ठिकाणी बसले होते, त्यांची प्रकृती खालावली होती आणि या निमित्तानं शासनाने जे काय दादाच्या मागण्या होत्या त्यातल्या 4 मागण्या दादाच्या सरकारने मान्य केलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये या मागण्याचं लवकरात लवकर अंमलबजावणी करून सरकारने मराठा समाजाला न्याय द्यावा हे देखील या ठिकाणी आवाहन करतो. आणि जे गुन्हे होते
या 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 ठिकाणी पाहिलं गेलं तर माझ्यासोबत आणखीन बोलण्यासाठी महिला पण आहेत. काय आता हे उपोषण स्थगित झालंय, चार मागण्यावर सकारात्मकता दर्शवली आहे, तुम्ही या बाबतीत म्हणजे आनंदी आहात का?
हो, खूप आनंदी आहोत. कारण की एकतर दादाने 6 दिवस झालं अन्न घेतलं नव्हतं आणि दादाचं उपोषण ह्यावेळेस जरा सगळ्यात लवकर सुटलं तर त्याची आम्हाला खुशी आहे. आणि सरकारने पण आमच्या मागण्या 4 पूर्ण केल्या तर त्यात पण आमचा आनंद आहे.
यापुढे जे आहेत ते मनोज जरांगे पाटीलने उपोषण न करता आंदोलन करावे ही जे आंदोलनकर्त्याची मागणी आहे.
ती त्याकडे कसं पाहता?
बरोबर आहे, कारण की मनोजदादांनी आता पण मोठमोठे उपोषण केले, 17 दिवस, 14 दिवस, त्यामुळे त्यांची तब्येत आता खालावली आहे. तर त्यामुळे त्यांना ते प्राणांतिक उपोषण किंवा आमरण उपोषण न करता ते मुंबईला जाऊन तिथं ठिय्या आंदोलन असेल किंवा मंत्रालयाला घेराव असेल, अशा वेगळ्या पद्धतीने आंदोलनाकडे वळावं असं सामान्य सर्व मराठा बांधवांची त्यांना विनंती असते.
यापुढे जर Manoj Jarange Patil यांनी मुंबईकडे कूच करण्याची जर हाक दिली तर सर्व तुम्ही जे मराठा बांधव आहेत की आंदोलन करते तुम्ही आहात त्याला सकारात्मकता दर्शवली?
निश्चितपणे माहिती आहे का, आज आमच्या कुठल्या मागण्या पूर्ण होण्यापेक्षा आज दादांना उपोषण सोडणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं होतं, कारण आरक्षणापेक्षा महत्त्वाचा आम्हाला मनोजदादा जरांगे पाटील यांचा जीव आहे. आणि ह्यानंतर दादांनी म्हणजे आमरण उपोषण करणं ही समाजाची पूर्वीपासून इच्छा आहे आणि यानंतर सुद्धा आम्ही करू देणार नाही. प्रचंड असा आमचा सहभाग दादांसोबत राहणार आहे मुंबईला कूच करण्यासाठी. आज जी त्यांनी शिंदे समिती जी पूर्णपणे बंद पडली होती, म्हणजे जी शिंदे समिती सुरुवातीला त्यांनी दर्शविली होती ती पूर्णपणे बंद पडली होती, ती एक मागणी त्यांनी आज पूर्ण केलेली आहे. दुसरी म्हणजे जे मराठवाडा गॅजेट आहे, मराठवाडा असेल, हैदराबाद असेल, ते गॅजेटसुद्धा त्यांनी लागू केलेलं आहे. नंतर म्हणजे लागू करण्याची हे केलेली आहे. नंतर ज्या गुन्हे आहेत नोंदवलेले ह्या काळामध्ये ते गुन्हे मागे घेण्यासाठी. नंतर चौथं म्हणजे ज्या मोडीलिपीची आमची जी मोडीलिपीची जी नोंदी असतील कुठं, त्या नोंदी पूर्ण करण्यासाठी समिती नोंदावी आणि त्यांचा जो मानधन आहे तो मानधन वाढवावं, का तर त्यांना पूर्णपणे ते काम करता यावं, ही एक आजची मागणी त्यांनी पूर्ण केलेली आहे. पण ह्यानंतरच्या दुसऱ्या पण ज्या आमच्या मागण्या आहेत त्या पण त्यांनी तात्काळ पूर्ण कराव्या, ही पण मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांची मागणी केलेली आहे. त्यांनी मनोजदादा जरांगे पाटील आणि समाज यावर सर्टिफाईड नाही आहे अजूनही, कारण आमच्या मागण्या 8 काही 9 होत्या, पण ह्या पूर्ण मागण्या जर नाही झाल्या तर काही म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना काही वेळ दिलेला आहे, म्हणजे ती गाडी सरकारला वेळ दिलेला आहे आणि त्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मनोजदादा जरांगे पाटलांनी आता समाजाच्या समोरच सांगितलं की आपल्याला मुंबईकडे कूच करायची का, आणि दादा हे समाज म्हणतील ते ऐकतात आणि समाजाने सुद्धा त्यांना सांगितलं की आपल्याला मुंबईलाच जायचं आहे आणि निश्चितपणे ह्या जर मागण्या नाही पूर्ण झाल्या तर दादा समोरील काळामध्ये एक बैठक घेऊन निश्चितच मुंबईकडे कूच करतील आणि आम्ही सुद्धा मोठ्या सहभागाने दादांसोबत जाणार.
देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आहे ते मराठा समाजाचा रोष होता की ते मराठा समाजाच्या आरक्षणावर सकारात्मकता दर्शवत नाहीत, मात्र आता ते मुख्यमंत्री आहेत आणि चार मागण्यावर सकारात्मकता दर्शवले, त्या बाबतीत कसं बोला?
प्रथम मी फडणवीस साहेबांना नेहमी विनंती करत राहिले. फडणवीस साहेबांनी आम्हाला जे परळीतून आपल्याला दिलं होतं, ज्या आमच्या सगळ्या मागण्या त्यावेळेस मंजूर केल्या होत्या, 13%, 2.75% आपल्याला आरक्षण मिळालं होतं, पण ते काढून घेतलं गेलं आणि आत्ता 10% जे दिलं होतं ते टिकाऊ नाही आहे आणि EWS पण बंद केलं. म्हणजे मराठ्यांच्या लेकराचा असा पण छळ चालू आहे, तसा पण छळ चालू आहे.
चार मागण्यावर सकारात्मकता दर्शवली, या बाबतीत कुठंतरी हे सरकार देवेंद्र फडणवीस आता मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावर सकारात्मकता दर्शवित असं तुम्हाला वाटतंय?
आम्ही विश्वास ठेवतोय, आणखीनही विश्वास ठेवतोय, कारण का आज सत्तेपुढं शानपण चालत नसतं. त्यांच्याकडे आज सत्ता आहे आणि त्यांनी सत्तेचा एक चांगला मराठ्यांना एक हे द्यावं, की एक गिफ्ट द्यावं, गॉड गिफ्ट द्यावं, कारण का तुमच्या हातानं झालं तर आम्ही तुमचं स्वागतच करू ना, आम्ही काही तुमचे दुश्मन पण नाही आहेत. कारण का राजकारणात कुणी कुणाचं दुश्मन पण नसतंय आणि दोस्त पण नसतंय, अशा अवस्था आहे. आणि आज मनोज भाऊंचं उपोषण जे सुटणार होतं, सुटलं, ते आमच्यासाठी खूप लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. कारण का आज मनोज भाऊच्या जीवाला जर हानी झाली असती तर आम्हाला काय करायचं होतं? म्हणजे आज एक आमचा व्यक्ती छत्रपतींच्या नंतर घडलेली व्यक्ती जी असेल तर मनोजदादा जरांगे आहेत.
तुम्ही कसं पाहताय, सहाव्या दिवशी जे आहे ते चार मागण्यावर सरकारनं सकारात्मकता दर्शवली?
9 मागण्या होत्या दादांच्या, त्याच्यात सरकारनं 4 मागण्यावर सकारात्मकता दर्शवली. ज्या काय आमच्या उर्वरित 5 मागण्या आहेत त्याच्यावर चर्चा करू म्हटलेत, तरी ज्या काही 4 मागण्या आम्हाला पदरात पडल्या त्या सर्टिफाय असाव्यात.
या अगोदर जे आहे ते शिंदे सरकार होतं, आता फडणवीस सरकार आहे. फडणवीस सरकार देखील मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यावर सकारात्मकता दर्शवते असं आपल्याला म्हणावं लागेल.
नक्कीच सकारात्मकता दर्शवतात, कारण आम्हाला आशा आहे आणि फडणवीस सरकार नक्की त्याच्यावर विचार करतील. जय जिजाऊ.
खरं पाहिलं तर या ठिकाणी सामूहिक उपोषणादरम्यान हे सहभागी झालेले जे आहेत ते काही उपोषणकर्त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणि या मराठा बांधवांच्या आलेल्या प्रतिक्रिया, महिलांच्या आलेल्या प्रतिक्रिया हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र याच ठिकाणी Manoj Jarange Patil जे आहेत ते त्यांनी उपोषण केलं होतं, मात्र आता सहाव्या दिवशी जे आहे ते उपोषण माघार घेतलंय. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूरज मीडिया, अंतरवाली सराटी.